हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. पाहू शकता बाहेर किती सुंदर वातावरण झालेलं आहे पाऊस उघडल्यामुळं छान. आम्ही चाललेलो आहोत, ही आहे माझी भाची, हिला घेऊन चाललेलो आहे आम्ही फिरायला. तर चला कुठे ते आमचा ब्लॉग तुम्ही लास्ट पर्यंत बघा नक्की. श्लोक श्लोकचे पप्पा तिकीट काढत आहेत. पाहू शकता स्टेशनला खूप गर्दी कमी आहे संडे असल्यामुळे. गाडी आलेली आहे. आज ट्रेनला गर्दी पण कमी संडे असल्यामुळे. चला बसूया. पाहू शकता ट्रेन पूर्ण आज खाली आहे, मला बसायला पण सीट भेटलेलं आहे. फक्त दादर मार्केटलाच किती गर्दी येते. एवढ्या गर्दीमध्ये आम्हाला टॅक्सी भेटली, बरं झालं. वाटलं होतं टॅक्सी भेटते का नाही, खूप म्हणजे खूप दादरमध्ये गर्दी आहे. पाहू शकता कृतिका श्लोक श्लोकची कुठे मस्त चालू असते. तर गणपतीचे किती छान स्टॉल लागलेले आहेत, किती छान छान गणपतीच्या मूर्त्या आहेत. आम्ही आलेलो आहोत चर्ची गेटला. आता पाहू शकता पाठीमागं आम्ही आलेलो आहोत चर्ची गेट ईस्टला. इथून आहे चर्ची गेटची लागलेली बस, तर आम्ही जाणार आहोत बसनी. बसचं तिकीट आहे एक जणाचं बारा रुपये. तर चला जाऊया आपण. इथून एकशे बारा नंबरची बस लागलेली असते. बसमध्ये आम्हाला बसायला जागा भेटलेली एसीची, मस्त वाटतंय. बाहेर खूप गरम होत होतं. तर टॅक्सी पण जाते इथून, बसनी पैसे कमी आहे म्हणून आम्ही दोघी जणी बसने चाललेलो आहे. तर पाहू शकता आपण आलेलो गेट ऑफ इंडियाला, केवढी गर्दी आहे पाहू शकता. मित्रांनो किती छान नजारा आहे.
मैं अटल से
जाएंगे ना अपन भाई,
अभी तुम लोग को लास्ट ईयर बोला था, विसर्जन के तो हम आए नहीं थे.
विसर्जन के लिए आएंगे ना अभी,
विसर्जन के लिए इधर थोड़े आने का, अपन चौपाटी जाते.
जहाँ पे भी रहेंगे.
पाहू शकता मित्रांनो किती गर्दी आहे ती, तरी गर्दी आज कमीच आहे.
हाय भरपूर.
वातावरण एवढं छान झालेलं आहे की बस मस्त वाटते खूप. पाहू शकता माझ्या पाठीमागे ताजमहल हॉटेल आहे. तिथे सगळ्यांची जाण्याची इच्छा असते. आता आम्ही कधी जातो काय माहिती, कधी आमच्याकडे भरपूर पैसे येतील तेव्हा आम्ही जाऊ त्या हॉटेलमध्ये.
चलो बीस रुपये बीस रुपये देखने का.
मस्त आम्ही शेंगदाणे आणि भेळ घेतलेली आहे खायला. दिवसभर खूप गर्दी असते. दिवसभरात लाखोनी लोक इथं येऊन जात असतील. प्रत्येकाचं स्वप्न असेल ताजमहल हॉटेलमध्ये जेवायला जाण्याचं किंवा आतमधून पाहण्याचं. पाहू शकतो मित्रांनो, आपण ताजमहल हॉटेलच्या खाली उभा आहेत. मित्रांनो, आज सुट्टी असल्यामुळे गर्दी आहे भरपूर. इथे तर कायमस्वरूपीच गर्दी असते. मित्रांनो, आता मी गेट ऑफ इंडियावरून आलेलो आहे आणि आता चाललेलो होतो आम्ही मरीन लाईनला.
हाँ, उधर से इधर आ रही हूँ, ये सिग्नल के पास.
चला जाऊया.
करती हूँ ना. ये आम्हाला मग थांबवतो.
मित्रांनो, तुम्ही ही बिल्डिंग भरपूर साऱ्या पिक्चर मध्ये बघितली असेल, पाहू शकता.
मित्रांनो, किती छान नजारा आहे. पाहू शकता मित्रांनो, इथे खेकडे आलेले आहेत. किती बसलेले आहेत मस्त. मित्रांनो, खूप थकलोत आम्ही. आम्ही आलेलो आहोत आता उसाचा रस प्यायला. मस्त थंडगार उसाचा रस पितो. मस्त थंडगार उसाचा रस आलेला आहे. तर आमचा ब्लॉग आम्ही इथं स्टॉप करतो. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.